नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण जो SRPF पदासाठी पेपर होणार आहे त्यासाठी महत्त्वपूर्ण असा प्रश्नसंच बघणार आहोत आणि हा प्रश्नसंच परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा ठरणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हो मित्रांनो, या व्हिडिओचे जर तुम्हाला PDF हवे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथं जाऊन डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, वेळ न पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याच्या पोलीस ध्वजावर कोणत्या ताऱ्याचे चिन्ह असते? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, पंचकोनी तारा. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 2 आहे, हवेत उडणाऱ्या फुग्यात कोणता वायू असतो? उत्तर ऑप्शन क्रमांक डी, हेलियम. हा हवेपेक्षा हलका वायू असतो, त्यामुळे आपण फुग्यामध्ये भरतो त्यावेळी फुगा खाली न येता आकाशात वरती जातो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 3 आहे, पक्ष्यांसाठी प्रसिद्ध असणारे अभयारण्य खालीलपैकी कोणते आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, नांदूर मध्यमेश्वर. आणि हे कोणत्या जिल्ह्यात येते ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. राधानगरी कशासाठी आहे? तर ते गव्यासाठी आणि ते कोल्हापूर जिल्ह्यात येते. ताडोबा कशासाठी आहे? ते वाघासाठी आणि मगरीसाठी पण आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 4 आहे, 1925 साली कानपूर येथे भरलेल्या राष्ट्रीय सभेचे म्हणजेच काँग्रेसचे अध्यक्ष कोण होते? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, सरोजिनी नायडू. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5 आहे, ध्वज दिन केव्हा साजरा केला जातो? उत्तर ऑप्शन क्रमांक बी, 7 डिसेंबर. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6 आहे, स्वतंत्र भारताचे पहिले भारतीय गव्हर्नर जनरल कोण? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, चक्रवर्ती राजगोपालचारी. मित्रांनो, स्वतंत्र भारताचे भारतीय असं विचारले आहे, याच्यामध्ये आपल्याला कन्फ्यूज होऊन जातं, त्यामुळे प्रश्न सर्वप्रथम नीट वाचून घ्या आणि जे उत्तर आहे ते त्याच्यावर तुम्ही टिक मार्क करा. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7 आहे, स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर जनरल कोण आहे? तर ते होते ऑप्शन क्रमांक डी, लॉर्ड माउंटबॅटन. आणि स्वतंत्र भारताचे भारतीय विचारले असते तर ते कोण? सी राजगोपालचारी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8 आहे, इंदिरा गांधी यांच्या समाधीस्थळाचे नाव काय आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, शक्तिस्थळ. प्रश्न क्रमांक 9 आहे, घटना समितीत सर्वाधिक सदस्य कोणत्या प्रांतातून होते? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, संयुक्त प्रांत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10 आहे, शहर होण्याच्या प्रक्रियेत जे गावे असतात तेथे कामकाज डॅश पाहत. उत्तर ऑप्शन क्रमांक सी, नगरपंचायत.
पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11 आहे, शिवरायांच्या घराण्यातून दिला जाणाऱ्या पहिल्या शिवजन्म सन्मानाचे मानकरी कोण? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए श्री नरेंद्र मोदी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 12 आहे, भारतरत्न पुरस्कार मिळवणारी पहिली महिला कोण? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी इंदिरा गांधी. प्रश्न क्रमांक 13 आहे, महाराष्ट्र राज्यात सौर ऊर्जेवरील पहिली सूतगिरणी कोठे आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए सोलापूर. प्रश्न क्रमांक 14 आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अध्यक्षतेखाली मसुदा समितीची स्थापना कधी करण्यात आली? याचं उत्तर होतं ऑप्शन क्रमांक सी 29 ऑगस्ट 1947. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 15 आहे, भारतातील पहिल्या पोलीस रोबोटचे नाव काय? उत्तर होतं ऑप्शन क्रमांक ए KP बोट. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 16 आहे, राष्ट्रीय पोलीस दलाचे मुखपत्र म्हणून ओळखले जाणारे मासिक कोणते आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी दक्षता. प्रश्न क्रमांक 17 आहे, पोलीस खाते हा विषय कोणत्या सूचीमध्ये येतो? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए राज्यसूची. प्रश्न क्रमांक 18 आहे, पोलीस दलातील शेवटचे पद कोणते आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी शिपाई. प्रश्न क्रमांक 19 आहे, पोलीस स्मृती दिवस कधी साजरा केला जातो? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए 21 ऑक्टोबर. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 20 आहे, समृद्धी महामार्ग महाराष्ट्रातील किती जिल्ह्यातून जातो? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी 10 जिल्ह्यातून. आणि हा कोठून कोठे आणि याची लांबी किती आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 21 आहे, दक्षिण महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणते माग आणि यंत्रमागाचे प्रमुख केंद्र आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी इचलकरंजी. प्रश्न क्रमांक 22 आहे, खालीलपैकी पर्यावरणपूरक ई-कार उपक्रम राबवणारे भारतातील पहिले राज्य कोणते आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी महाराष्ट्र. प्रश्न क्रमांक 23 आहे, इंग्लंडप्रमाणे भारतातही पार्लमेंट असावी अशी मागणी कोणाची होती? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी गोपाळ हरी देशमुख. प्रश्न क्रमांक 24 आहे, पंतप्रधानांनी मैत्री सेतू पुलाचे उद्घाटन कोणत्या देशाशी संपर्क दृढ करण्यासाठी केले? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी बांगलादेश.
प्रश्न क्रमांक 25 आहे, कृत्रिम पाऊस पाडण्यासाठी कशाचा वापर केला जातो? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, सिल्वर आयोडाईड. हा ढगांवर फवारला जातो मित्रांनो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 26 आहे, महात्मा फुले यांनी मुलींची तिसरी शाळा कुठे काढली? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, वेताळ पेठेत. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती पोलीस भरती संदर्भात ज्या काही अपडेट असतात ते आपण वेळोवेळी देत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असं जी काही अपडेट आली ती तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. भेटूया मित्रांनो पुढील व्हिडिओ, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.